Kalyan येथील चक्कीनाका भागातील एका बालिकेवर लैंगिक अत्याचार करून तिची निगरून हत्या करणारा vishal gawali हा भाजपचा कार्यकर्ता आहे, असा दावा माजी नगरसेवक Mahesh Gaikwad यांनी केला. त्यांच्या या दाव्याने खळबळ माजली आहे. तसेच विशाल गवळींवर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. माजी आमदारांनी त्याला वेळोवेळी पाठबळ देऊन सोडविले, असा आरोप देखील Mahesh Gaikwad यांनी केला आहे. गायकवाड यांच्या विधानांवरून बालिका हत्येच्या प्रकरणाला राजकीय वळण लागण्याची शक्यता आहे. विशाल गवळीने केलेल्या बालिकेच्या हत्येविषयी कल्याण परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. अनेक सामाजिक संस्था, राजकीय पक्ष या घटनेचा निषेध करण्यासाठी कोळसेवाडी पोलीस ठाण्यावर मोर्चे आणून विशाल गवळीला फाशीची किंवा त्याला लोकांच्या ताब्यात देण्याची मागणी करत आहेत. विशाल आणि त्याच्या पत्नी साक्षी यांच्याविषयी लोकांच्या मनात तीव्र भावना आहेत. काही जागरूक नागरिक कोळसेवाडी पोलीस ठाण्यात विशालवर कठोर कारवाई करावी म्हणून निवेदने घेऊन येत आहेत. प्रसारमाध्यमांशी बोलताना Mahesh Gaikwad यांनी दावा केला आहे की विशाल गवळीने यापूर्वीच्या निवडणुकीत भाजपचे काम केले आहे. त्याचे व्हिडिओ आपल्याकडे पुरावे म्हणून आहेत आणि ते ते दाखवू शकतात. विशालने कोणताही गुन्हा केला की त्याला पूर्वीचे आमदार सोडवायचे, त्यामुळेच त्याची हिंमत वाढत गेली. त्याला प्रत्येक गुन्ह्यात शिक्षा झाली असती तर बालिकेची हत्याच झाली नसती. vishal gawali हा भाजपचा कार्यकर्ता असल्याने एवढा मोठा गुन्हा करूनही त्याला फाशी किंवा अन्य कठोर शिक्षा होते की नाही याबद्दल शंका आहे. जोपर्यंत विशाल फासावर लटकवला जात नाही तोपर्यंत आम्ही उग्र आंदोलन करत राहणार असल्याचेही Mahesh Gaikwad यांनी सांगितले. आपल्यावर भर पोलीस ठाण्यात गोळीबार करण्यात आला. या प्रकरणातील आरोपींना अद्याप अटक केली नाही. माजी आमदारामुळे कल्याण पूर्वेत गुंडगिरी वाढली आहे. vishal gawali आणि त्याचे कुटुंब भाजपशी संबंधित असल्याचा आरोप असताना या संदर्भात भाजपचे स्थानिक पदाधिकारी का बोलत नाहीत, असा प्रश्न गायकवाड यांनी उपस्थित केला. बालिकेच्या हत्येमधील आरोपींना फाशी होत नाही तोपर्यंत कल्याणची जनता स्वस्थ बसणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विशालला फाशी होईल या दृष्टीने पावले उचलावीत, असे आवाहन Mahesh Gaikwad यांनी केले. या संदर्भात भाजपचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी स्पष्टीकरण देताना Mahesh Gaikwad यांचे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. ते म्हणाले की vishal gawali याचा भाजपशी काडीचाही संबंध नाही. तो भाजपचा साधा कार्यकर्ता किंवा सक्रिय सदस्य देखील नाही. विशाल गवळीने निवडणुकीत कोणाचे काम केले वा केले नाही याचा भाजपशी काहीही संबंध नाही. दुसरीकडे विशाल गवळीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी पोलीस सर्व पुरावे गोळा करत आहेत. पोलीस तपासादरम्यान कोणत्याही त्रुटी राहणार नाहीत या दृष्टीने पोलीस काम करत आहेत. विशाल गवळीने प्रत्येक गुन्ह्यात मिळवलेला जामीन रद्द करण्यासाठी पोलिसांनी प्रक्रिया सुरू केली आहे. किती आरोपींना मानसिक रुग्णाचा दाखला देण्यात आला आहे यासाठी K D M C, Thane civil, mental रुग्णालय आणि मुंबईतील रुग्णालयांना पत्र देऊन पोलीस माहिती घेणार आहेत, अशी माहिती पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली आहे. दोन हजार चौदा पासून आतापर्यंत विशाल विरोधात अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार, हत्येचा प्रयत्न, लूट, तडीपाराच्या आदेशाचे उल्लंघन असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. आरोपी विशाल गवळीवरील आठ गुन्ह्याचे जामीन रद्द करण्याची मागणी पोलीस करणार आहेत.
न्यायालयाने ज्या अटी शर्तीवरती विशाल गवळीला जामीन दिला होता त्या अटी न पाळता आरोपी गुन्हे करत असल्याने त्यांच्या सर्वच गुन्ह्यातील जामीन रद्द करण्यासाठी कल्याण कोळसेवाडी पोलीस न्यायालयात प्रक्रिया सुरू करणार आहेत. विशाल गवळीवर दहा वर्षात नऊ गुन्हे दाखल असून यापैकी आठ गुन्ह्यात तो जामिनावर बाहेर आहे.